दिल के फपोड़े फुट गए, दिल के अंगार से, दिल के फपोड़े फुट गए, दिल की अंगार से. अरे घर हमारा जल गया घर के चराग से. सर्व काही दिलं, गाडी आली, बंगला आला, राजा राणीची जोडी आली, पण आपण काय करतोय? कुठे आहोत आपण? उपकारांची परतफेड करतोय का आपण? आपल्याला जाणीव आहे का की फक्त राजा राणीची जोडी आणि त्या बंगल्यात आणि गाडीतच आपण मस्त आहोत? आणि म्हणून सांगावं असं वाटतं, तुम्हा चालाया जाने, तुम्हा चालाया जाने स्वतःचे पाय दिले, तुम्हा चालाया जाने स्वतःचे पाय दिले, पण त्या भीमरायाला, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले?
त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले?
तुम्हा चालाया जाने स्वतःचे पाय दिले.